नमस्कार, आज आपण अडोतीस छातीचं फोर टक्स ब्लाऊजचं पेपर पॅटर्न बघणार आहोत. जेवढी कप साईज मोठी तेवढा ब्लाऊज कटिंगला आणि शिवण्याला सोपा असतो, पण बऱ्याच ताईंना मोठं ब्लाऊज म्हटलं की भीती वाटते की कटिंग करताना चुकेल की बिघडेल की काय. पण फोर टक्स ब्लाऊज जर कप साईज मोठी आहे आणि छातीचा गोलवा चपटा बसतोय तर त्यासाठी काय बदल करायचा, कशा पद्धतीने पॅटर्न कटिंग करायचं, ही नवीन पद्धत आज मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी मी इथे घडीचं पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला नेहमीच्या पद्धतीने मागचा भाग पुढचा भाग सोबत काढायचा आहे. पॅटर्न बनवताना सुरुवातीला इकडच्या बाजूने एक इंच किंवा दीड इंच छातीच्या गोलव्यानुसार कप साईज जर जास्त मोठी असेल प्रमाणापेक्षा तर तुम्ही इकडनं दीड इंच अंतर सोडलं तरी चालेल. इकडच्या बाजूने एक ते दीड इंचापर्यंत अंतर सोडायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे हे फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर असणार आहे ते काढून टाकायचं आहे. मग हे जे माप आहे ज्या ठिकाणी आपण हे अंतर घेतलेलं आहे तिथे आपल्याला घ्यायचं उंचीचं माप. उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता आपण हे अडोतीस छातीचं करतोय त्यामुळे चार्टनुसार सगळे अडोतीस छातीच्या मापाची शोल्डर मुंड्याची मापं घ्यायची आहे. अडोतीस छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि मुंडा घ्यायचा आहे पावणे सहा इंच. हे पावणे सहा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता अडोतीसचा चौथा भाग येणार साडेनऊ इंच. हे साडेनऊ इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. कपडा कमी असेल तर तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी चालेल. आणि कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने हे जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला द्यायचे मुंड्यांचे आकार. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. माप घेताना अशा पद्धतीने तिरपा टेप धरायचा. हे दीड इंचावर मार्किंग केलं आणि हा मागच्या मुंड्याचा आकार दिला. ह्या मुंड्याचे आकार देण्याची अगदी सोपी पद्धत आहे. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत गळा खोलीचं अंतर. अडोतीस छातीसाठी आपण गळा खोली घेणार आहोत अडीच इंच. हे अडीच इंचाचं मार्किंग केलं आणि गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार द्यायची आहे. गळा आहे सहा इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेसहा इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला कोपऱ्यात गोलाकार देऊन घ्यायचा.
त्यानंतर आपण योगपट्टीचं माप घेणार आहोत. योगपट्टीसाठी इकडनं तीन इंचावर मार्किंग करायचं, इकडे अडीच इंचाची मार्किंग करायची. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं आणि वरती पुन्हा अर्धा इंचावर मार्किंग करून आपल्याला हा योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. आकार देताना आपल्याला हा हात आपला पाव इंच योगपट्टीच्या रेषेच्या खालून द्यायचा, म्हणजे आकार इथे छातीमध्ये व्यवस्थित बसतो. आणि गळ्यापासून हे अंतर इकडे योगपट्टीचे जिथे अर्धा इंचाचं वरती मार्किंग केलंय तिथपर्यंत जोडून घ्यायचं. हे झालं आपलं पॅटर्न तयार. पण आपल्याला कपड्यावर टक्सचं मार्किंग कसं करायचं हे समजावून सांगते. ते मार्किंग डायरेक्ट तुम्ही कपड्यावर केलं तरी चालेल, तयार शोल्डरचा मध्य करून मार्किंग केलं तरी चालेल, किंवा छातीचा दहावा भाग. आता आपला अडोतीस छातीचा आहे, मग छातीचा दहावा भाग येणार आहे चार इंच. हे चार इंचावर मार्किंग केलं. उभा टक्सचं शिवण आपल्याला दोन इंच करायचं आहे आणि आडवा टक्स मात्र आपल्याला दीड ते पावणे दोन शिवायचा आहे, म्हणजे त्याचा खोलगट भाग छान तयार होईल. इतर वेळेस आपण एक इंच शिवतो, पण हे अंतर वाढवलेलं आहे, खोलगट पफ जास्त बनवायचा आहे वाटीसारखा, त्यामुळे आपल्याला हा टक्स जास्त खोल शिवायचा आहे. पुन्हा इकडे दीड इंचावर मार्किंग केलं. हा झाला काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आणि फिटिंगच्या बाजूच्या टक्सकडे दीड इंचावर आणि ह्या दीड इंचाच्या टक्सपासून पुन्हा इकडे दीड इंचावर, सगळ्यांचं मार्किंग दीड दीड इंचाचं करायचं आहे. हा टक्स आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे, फिटिंगचा टक्स आपल्याला पाव इंच शिवायचा आहे आणि मुंढ्यातला टक्स पण आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. हे दोन्ही टक्स आपल्याला पाव पाव इंच शिवायचा आहे. सेम अशाच पद्धतीने सगळं तुम्ही कपड्यावर मार्किंग आखून मग ते टक्स शिवले तर तुम्हाला शिवण सोपं जाईल. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ रोजच्या रोज जे अपडेट होतात त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतं. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर आहे आपण ते काढून टाकूया. ते अंतर फक्त आपल्याला पुढच्या भागातच ठेवायचं आहे. आता मागच्या भागातून ते आखून आपण काढून टाकूया. पुन्हा एक इंचाचं मार्किंग करायचं. जेवढं सोडलेलं अंतर आहे ते आपण काढून टाकणार आहोत. पट्टीने आखून घेऊया. न शिकलेल्या ताईंना पण परफेक्ट ब्लाऊज शिवता येईल अशी ही पद्धत आहे. कॅल्क्युलेशन कुठे पण नाहीये की त्यांना मापं काढायचे आहे, चौथा भाग, दहावा भाग, बारावा भाग असं काही नाहीये. आपण संपूर्ण मापं इथे टाकलेली आहेत आणि मग ब्लाऊजचं आपण पॅटर्न बनवतो आणि चार्टमध्ये सुद्धा सगळी मापं दिलेली आहे. तुम्हाला कॅल्क्युलेशन कुठेही करायचं नाही. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्नचं कटिंग करून. आता आपण इथे शोल्डरचं माप टाकूया. शोल्डर घेतलं तर आपण अडीच इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला डिझायनर गळा घ्यायचा असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे माप टाकू शकता. खालच्या बाजूला जर खोलगट पसरट गळा हवा आहे तर तुम्ही मार्किंगमध्ये इकडच्या बाजूला खालून एक इंच अंतर वाढवून आणि मग हे मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
सॉरी गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथलं अंतर वाढून घ्या म्हणजे खोलगट पसरट गळा तुमचा इथे तयार होतो. खालचा टक्स आपण चार इंचावर आडवा घेणार आहोत आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी करायचं आहे. म्हणजे उभा टक्स आपण साडेचार इंचाचा घेतला आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. मग पुढच्या भागाचं कटिंग करून आपल्याला ते वाढवायचं कुठे ते बघूया. हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं, तर कोणत्या ठिकाणी वाढवलं पाहिजे हे पण गरजेचं आहे. ते जर वाढवलं नाही तर फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग कमी जास्त होईल आणि फिटिंग करताना तुम्हाला कपडा कमी पडेल. हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापून घेऊया. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ बघायला आवडेल कमेंट करा, तसं आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. त्यानंतर हे योगपट्टीचं मार्किंग कट करून घ्यायचं आहे. आपला हा झाला पुढचा भाग तयार. आता ज्यावेळेस आपल्याला हे कपड्यावर पॅटर्न वाढवायचं तर कपड्यावर वाढवताना हा आणि हा भाग हे दोन्ही भाग आपल्यावर कपड्याला वाढवायचे आहेत. कारण काय होतं, ज्यावेळेस शिवण आता समजा आपण असंच कटिंग केलं, शिवण केल्यावर हा भाग परत जोडून असं वरती चालला जाईल. वर गेल्यामुळे फिटिंगच्या बाजूला कपडा कमी जास्त होईल. मग ज्यावेळेस ब्लाऊज आपण जोडणार मागचा भाग पुढचा भाग फिटिंग करताना हे असं दीड ते पाव एखादा एक ते पाऊण इंचापर्यंत साधारण फरक पडतो, तो पडू नये त्यामुळे आपल्याला हा खालचा भाग आणि हा वरचा भाग हा पूर्ण आकार अर्धा ते पाव पाव इंच वाढवायचा आहे. तुम्हाला शिवणासाठी जेवढा कपडा हवा आहे तेवढा आपल्याला कपड्यावर वाढवून घ्यायचा आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा किंवा स्लीवलेस शिवला तरी चालेल आणि त्यानुसार बाही लावून तुम्ही तुमच्या मापाचा सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.